नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत. आज मी अंडा करी करणार आहे. आता हे पहा, मी अंडी उकडून घेतलेली आहेत आणि त्याला असे चिरा पाडून घेतलेले आहेत, हे बघा. आणि त्यासाठी आता आपल्याला अंडा करी करण्याकरता आपल्याला लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी खोबरं सुकं मी किसून भाजून घेतलेलं आहे, एक कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण दहा बारा पाकळ्या, थोडंसं जिरं, कोथिंबीर आणि आपला घरचा होममेड मसाला, चवीनुसार मीठ. तर आता मी हे वाटण करून घेते ह्या मसाल्याचं. हे बघा, आपल्या अंडा करीसाठी आता मसाला वाटण करून झालेला आहे. आता आपण पातेल्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, तर हे मसाला आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. तसा आपला हा मसाला आहे ना भाजून घेतलेला आहे, त्याला भा जास्त भाजायची गरज नाही. तर आपण याच्यामध्ये आपलं तिखट घरचा होममेड मसाला घालून घेऊया. ज्या प्रमाणात आपल्याला तिखट हवं त्या प्रमाणात आपण घालायचं आहे. याच्यात हे मी सपाट चार चमचे होममेड मसाला घालते. आता हे सर्व मिक्स करायचं. हे बघा, आता हे सर्व मिक्स झालेलं आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे. आपलं हे वाटण केलेलं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला अंडा करी करण्याकरता पाणी घालावं लागेल. तर जितकं आपल्याला अंडा करी करायचं आहे तेवढं पाणी आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ. तर हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे, एक चमचा मीठ. आणि आता आपण याच्यामध्ये अंडी सोडूया. हे बघा, आता याला आपण उकळी आणूया.
हे बघा, आता आपला रस्सा छानपैकी उकळलेला आहे आणि आता ही आपली तरीदार अंडा करी तयार झालेली आहे बघा. आता ही अंडा करी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.